बी ए भाग तीनमध्ये सेम फाईव्हमध्ये आपण राष्ट्रवाद ही संकल्पना अभ्यासत होतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला भारतीय राष्ट्रवादाचे वर्तमान स्थान, Present status of Indian nationalism ही संकल्पना अभ्यासाची. वर्तमान काळात भारतीय राष्ट्रवादाचं स्थान अभ्यासत असताना आपल्याला स्वातंत्र्य पूर्व काळातील राष्ट्रवाद आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळातील राष्ट्रवाद या संकल्पनेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल. आता आपल्याला माहीत आहे की बराच काळ भारत हा पारतंत्र्याच्या काळात होता, परकीय सत्तेच्या काळात होता आणि अशा परिस्थितीत जो राष्ट्रवादाचा संबंध येतो हा कशाशी येतो, परकीय राजवटीशी येतो. कारण आपल्याला माहीत आहे की या परकीय सत्तेच्या विरोधात आपल्याला स्वतंत्र राष्ट्र मिळवण्यासाठी इंग्रज सरकारविरुद्ध जो भारतीय लोकांनी लढा दिला, भारतीय थोर माजी सैनिक असो किंवा थोर लोक असो, थोर स्वातंत्र्य सैनिक असो, यांनी जो ब्रिटिश सरकारविरुद्ध शासनाविरुद्ध जो लढा दिला आणि त्यातून आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले यातून त्यांचा राष्ट्रवादाची भावना ही व्यक्त झालेली आपल्याला दिसून येते. आपल्याला माहीत आहे की ब्रिटिशांविरुद्ध स्वातंत्र्य मिळवण्यासाठी भारतातील सर्व धर्माचे, पंथाचे, जातीचे लोक एकत्र आले. एकत्र येत असताना कोणत्या भावनेने आले तर राष्ट्रवादाच्या भावनेने आले आणि यातून, या लढ्यातून, त्यांच्या प्रयत्नातून आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असं आपल्याला म्हणता येईल. पण हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राष्ट्राच्या उभारणीसाठी, राष्ट्राच्या विकासासाठी, देशाच्या बळकटीसाठी जे देशातील लोकांकडून प्रयत्न व्हायला पाहिजे नव्हते, जे अपेक्षित होते, त्या प्रकारचे प्रयत्न स्वातंत्र्यप्राप्तीनंतर लोकांमार्फत, भारतीय जनतेमार्फत झालेले, भारतीय लोकांमध्ये मार्फत झालेले आपल्याला दिसून येत नाही. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशामध्ये राष्ट्रवादाचे काही नवीन स्वरूपसुद्धा समोर आलेले आपल्याला दिसून येते. जसं प्रत्येक आपल्या देशामध्ये विविध धर्माचे लोक आहे आणि प्रत्येक धर्माची, प्रदेशाची संस्कृतीसुद्धा वेगवेगळी आहे. या धर्माच्या आधारावर, संस्कृतीच्या आधारावर सांस्कृतिक राष्ट्रवादाचं स्वरूप वेळोवेळी जागृत झालेलं आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर भारत हा देश हिंदू बहुल राष्ट्र म्हणून सुद्धा ओळखल्या जाते, म्हणूनच हिंदू राष्ट्रवादसुद्धा आपल्याला वेळोवेळी दिसून आला. त्याच्यानंतर प्रदेशीय प्रदेशात विभागणी झाली, यातूनच प्रादेशिक राष्ट्रवादाची भावनासुद्धा निर्माण झाली. आज आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रदेशातून छोटे प्रदेश, जसं बिहारमधून आपल्याला माहीत आहे की झारखंड वेगळा झाला, हे कशाच्या आधारावर झाला तर प्रादेशिक राष्ट्रवादाच्या भावनेच्या आधारावर. आंध्र प्रदेशमधून तेलंगणा वेगळा झाला, हे कसे झालं प्रादेशिक राष्ट्रवादाच्या भावनेमधून. आणि त्याचप्रकारे मुस्लिम राष्ट्रवाद हा सुद्धा राष्ट्रवादाचा नवीन रूप आपल्याला या स्वतंत्र भारतात आपल्याला दिसून येते. आता आपल्याला माहीत आहे की बरेच वेळा आपल्याला या देशामध्ये आर्थिक विकास साधण्यासाठी, सामाजिक न्याय निर्माण करण्यासाठी, विकेंद्रीकरणासाठी आणि अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी काही गोष्टी आपल्या देशामध्ये काही सवलती आपल्याला माहीत आहे की केंद्रामार्फत दिलेल्या आहे, काही सवलती आपल्याला माहीत आहे की संविधानामार्फत दिलेल्या आहे, काही सवलती ह्या शासनामार्फत दिलेल्या आहे आणि या सर्व घटकांचं काय केलेलं आहे, रक्षण केलेलं आहे. पण तरीसुद्धा भारतात जेव्हा जेव्हा धर्मसंस्कृतीचा प्रश्न आला, धार्मिक मुद्दा झाला किंवा धार्मिक मुद्दा आला, तेव्हा आपल्याला माहिती आहे की धर्मामध्ये समाज हा विभागला गेलेला सुद्धा दिसून आलेला आपल्याला दिसून येते. केवळ धर्मसंस्कृतीच्या नावाखाली लोक आज एकत्र यायला तयार नाही, याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी नोंद घेणे ही आवश्यक आहे. तर अशा प्रकारे स्वातंत्र्यानंतर भारतात आपल्याला विविध प्रकारचे राष्ट्रवादाची भावना या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर संस भारतीय भारतात समान संस्कृतीच्या आधारे आपल्याला माहीत आहे की जी जहालवादी राष्ट्रवादाची संकल्पना आपण या आधीच्या तासिकेत अभ्यासली किंवा व्हिडिओ लेक्चरमध्ये अभ्यासली, तर हा जहाल राष्ट्रवाद जो उभा होता हा कशाच्या आधारावर होता, तर समान संस्कृतीच्या आधारावर. कारण समान विचारसरणीचे लोक एकत्र येऊन त्यांनी जहाल विचारसरणी किंवा जहाल संघटना उभा केल्याचे आपल्याला दिसून येते. टिळकानंतर किंवा टिळकाच्या मृत्यूनंतर आपल्याला माहिती आहे एकोणीसशे वीस नंतरचं दशक हे गांधी आणि नेहरूंचं दशक म्हणून सुद्धा ओळखल्या जाते. त्यानंतर आपल्याला माहीत आहे की भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वतंत्र प्राप्तीनंतर भारत हा सार्वभौम एक राष्ट्र म्हणून उदयास आला, हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. स्वतंत्र प्राप्तीनंतर आपल्याला माहीत आहे की उपराष्ट्रवाद किंवा प्रादेशिक राष्ट्रवाद हा उदयास आलेला आपल्याला दिसून येते. आपल्याला माहीत आहे की आपला देश हा विविध प्रदेशामध्ये विभागलेला आहे. आज आपल्याला माहीत आहे की विविध घटक राज्य आपल्या देशामध्ये आहे, केंद्रशासित प्रदेशसुद्धा आहे आणि या सगळ्यांची निर्मिती ही भाषेच्या आधारावर झालेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच भाषे भाषेमध्ये हे राष्ट्र विभागलेलं आहे असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. आणि <clears throat> आपल्याला माहीत आहे की कधी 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 भाषेच्या आधारामध्ये भाषेच्या आधारावर असो, धर्माच्या आधारावर असो, जातीच्या आधारावर असो, धार्मिक संस्कृतीच्या आधारावर असो, लोकांमध्ये आपल्या धर्माविषयी, संस्कृतीविषयी, भाषेविषयी कधी कधी आपण उग्र राष्ट्रवादाची सुद्धा भावना कधी कधी लोक पत्करतात, हे सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा दिसून येते. तर अशा प्रकारे आज स्वातंत्र्यानंतर हळूहळू राष्ट्रवादाची भावना ही दिवसेंदिवस बदलत चाललेली आपल्याला दिसून येते. आज छोटी मोठ्या प्रदेशातून छोटी प्रदेश स्वतंत्र राष्ट्राची मागणी करत आहे, हे सुद्धा आपल्याला दिसून येते. आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातून विदर्भ हा सुद्धा बरेच काळापासून वेगळा होण्याची मागणी करत आहे. यालाच आपण प्रादेशिक राष्ट्रवाद असं म्हणू शकतो. राष्ट्रवादापेक्षा प्रादेशिक राष्ट्रवादाची भावना ही मुळात संकुचित असते. राष्ट्रवादाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राष्ट्रवादामध्ये संपूर्ण घटकांचा समावेश होतो, परंतु प्रदेशांचा जेव्हा एखादा विचार करतो तेव्हा तो राष्ट्रवाद हा केवळ त्या प्रदेशापुरताच मर्यादित असतो.
कधीकधी प्राधिक प्रादेशिक राष्ट्रवाद हा देशाच्या ऐक्याला धोकासुद्धा निर्माण करू शकतो. आता तसंच एक उदाहरण पुस्तकामध्ये दिलं आहे की पंजाबमध्ये खलिस्तानवाद्यांनी प्रादेशिक राष्ट्रवादाचा आधार घेऊन स्वतंत्र खलिस्तान राष्ट्राची मागणी केलेली आहे. आणि म्हणूनच आप आपल्याला माहीत आहे की ही खलिस्तानी जनता आपल्या देशाच्या विरोधात किंवा देशामध्ये घातपाती कार्य करताना सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा दिसून येते. तर अशा प्रकारे प्रादेशिक राष्ट्रवाद हा कधीही देशाला कधीकधी घातक असतो. म्हणूनच केंद्र शासनाने या प्रादेशिक राष्ट्रवादाची किंवा प्रादेशिक राष्ट्रवाद निर्माण होणार नाही यासाठी विशेष काळजी घेणे हे आवश्यक आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील भागामध्ये राष्ट्रवादाची संकल्पना ही अभ्यासणार आहोत, सविस्तर अभ्यासणार. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील राष्ट्रवादाचे वर्तमान स्थान इथपर्यंतच अभ्यासू. पुढच्या व्हिडिओमध्ये या पुढची संकल्पना आपण अभ्यासू. धन्यवाद.